फडणवीस दिल्लीला का गेले? मंत्रिमंडळामध्ये फेरबदल होणार आणि भाजप स्वबळावर का लढणार? या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राचं राजकारण कुठं घेऊन जात आहेत? चला पाहूया हा सगळा मास्टर प्लॅन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्ली दौऱ्यावर गेले. त्यांनी जे यू एनमध्ये दोन मराठी केंद्रांचं उद्घाटन केलं आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली. या भेटीनंतर मंत्रिमंडळात मोठ्या फेरबदलांच्या चर्चा सुरू झाल्या. पण याचवेळी भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी देखील अमित शहांची भेट घेतली. चर्चेचा विषय म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. मुंबईत भाजप महायुतीसोबत लढणार, पण इतर ठिकाणी मात्र स्वबळावर. या निर्णयामागे आहे शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी करण्याचा डाव. मुंबई महापालिकेवर वर्चस्व हे तिघांनाही हवंय, ठाकरे, शिंदे आणि भाजप. पण हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर शिंदे गटाची प्रतिमा डॅमेज झाली आहे. त्यामुळे भाजप इतर ठिकाणी स्वबळावर लढून मुंबईसाठी शिंदेंची कोंडी करत आहे. ठाणे, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, नाशिक, पुणे सगळीकडे भाजप जोरदार तयारी करत आहे. नवे नेते पक्षात सामील झालेत, कार्यकर्ते ॲक्टिव्ह झालेत. वसई विरारमध्ये तर भाजपनं बहुजन विकास आघाडीला धक्का दिला. संभाजीनगरमध्ये शिंदे गटावर आरोप झालेत, यामुळे तिथेही भाजपला फायदा होतोय. आणि हे सगळं भाजप दोन हजार एकोणतीस साठीची पायाभरणी म्हणून पाहतोय. पण मुंबईचं गणित वेगळं आहे. इथं भाजपला शिंदे आणि अजित पवारांची साथ हवी आहे, कारण मराठी अमराठी वाद उफाळले. राज ठाकरे यांची भूमिका अजून स्पष्ट नाही. त्यामुळे भाजपला मुंबईत युती हवी, तर इतर ठिकाणी स्वबळ. म्हणूनच हे सगळं मास्टर प्लॅन आहे. आणि हा प्लॅन राजकारणाला कुठं घेऊन जाईल हे पाहणं रंजक ठरणार आहे. तुमचं काय मत आहे? भाजपचा हा मास्टर प्लॅन यशस्वी होईल का? स्वबळावर लढल्यास त्यांना फायदा होईल की नुकसान? काही कमेंट करून नक्की सांगा आणि Inspire Marathiला सबस्क्राईब नक्की करा.